सगळ्यांनी लक्षात ठेवा की तुमच्या जीवनामध्ये स्वामीराया कोणतंच संकट येऊन देणार नाहीये. कसं असतं की कुणाच्या जीवनामध्ये अकाल मृत्यू लिहिलेला असतो, अपघात असतात किंवा जे लोक पाठवणाऱ्या बाधा असतात किंवा आजार पण घरातला असतं किंवा जे ग्रहांचे त्रास असतात, हे त्रास स्वामीराया थांबवतात. हे तेव्हा सत्य मी तुम्हाला सांगतो. दत्ताई हे सर्व थांबवते, हे आपल्याला कळत नाही आणि आपल्याला वाटतं की यांना पैसा नाही, आपल्याकडे पैसा नाहीये, स्वामींची सेवा करतो आम्हाला पैसा भेट भेटत नाहीये. अरे पण तुला काय माहित आहे की पुढे जाऊन दहा वर्षांनी, पाच वर्षांनी, दोन वर्षांनी तुझ्याबरोबर काय होणार आहे? पण ते स्वामींना माहित आहे. जर तुझा ऍक्सिडेंट होणार असला आणि स्वामी नामाचं जे कवच तुझ्या आजूबाजूला निर्माण झालेलं आहे, तर ते ऍक्सिडेंट जर त्याच्यामध्ये तुझा जर पाय जाणार असेल, श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आता दोन हजार चोवीस दर गुरुवारी आपल्याला एक इच्छापूर्तीसाठी एक सेवा करायची, एक उपाय करायचा आहे. तुम्ही पाचाल की ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आरंभ करताय, स्टार्ट करताय, तर तुमची बंद पडलेली गाडी अगदी धावायला लागेल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय, कारण आजपर्यंत तुम्ही खूप तुमच्या इच्छा मारलेल्या आहात. तुम्हाला खूप असं वाटतं की आपल्याकडे ही सर्व प्रकारचं भौतिक सुख असावं, आपल्या घरीही लक्झरी लाईफ असावी, प्रत्येकाला वाटतं. पण प्रत्येकाचे कुकर्म असतात, पूर्वसंचित कर्म जे चुकीचे झालेले असतात, त्याच्यामुळे प्रारब्ध दोष लागलेले असतात. आणि या प्रारब्ध दोषातून मनुष्याला बाहेर कसं पडायचं हेच एक्झॅक्टली कळत नाहीये. त्याच्यामुळे त्याच्या जीवनामध्ये ना सुख येतंय, ना समाधान येतंय, ना त्याच्या घरामध्ये शांतता येते, ना धनाची देवी त्याच्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होते किंवा कुबेर देव त्याचे भांडार भरत नाहीयेत. तर मग आता जर तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करायच्यात तर निश्चितच तुम्ही स्वामींचे चरण पूर्णपणे घट्ट पकडले पाहिजेत. मी आत्ता सांगतो की तुम्हाला जर इच्छा प्राप्तीसाठी स्वामींचे चरण धरायचे असले तर अजिबात धरू नका, कारण स्वामी अंतर्यामी आहेत, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींना कोणतीही गोष्ट मागण्याची गरज नाहीये, कारण स्वामींना माहित आहे की या माझ्या बाळाला, या माझ्या लेकीला, या माझ्या लेकाला काय एक्झॅक्टली हवं आहे.
फक्त तुम्ही एक पाऊल स्वामींकडे टाका, बघा स्वामी दहा पावले तुमच्या समोर येऊन उभे राहतील. मनामध्ये स्वामी नामाची एक ज्योत जागृत करा. स्वामींना रोज भांडा, स्वामींची रोज बोला, स्वामींना मनातलं सांगत जावा. स्वामींना सांगा की हे स्वामी राया तुम्ही माझे माय बाप आहात, स्वामी राया तुम्ही माझे बंधू सखा आहात, स्वामी राया तुम्ही माझे मित्र आहात, स्वामी राया तुम्ही माझे सर्व काही आहात. फक्त एवढं स्वामींना रोज डेली बोलायला शिका, हक्काने भांडायला शिका. स्वामींना म्हणा की स्वामी तुम्ही माझ्या जीवनामध्ये ही अमकी अमकी इच्छा आहे माझी, ती पूर्ण का केली नाहीये? काय माझा गुन्हा आहे? मी तर तुमचं बाळ आहे ना, मी तुमचं नाव घेतोय ना. स्वामी राया कृपा करा ना, स्वामी राया कृपा करा ना. मग बघा स्वामी कसे तुमच्यावर कृपा करतील. मी सांगतो शब्दा शब्दामध्ये तुम्ही सामर्थ्य जाणवचाल. दादाचे हे शब्द तुमच्या काळजामध्ये घुसतील. प्रामाणिकपणे सांगतोय, मी जे बोलतोय किती जणांच्या अंगावर काटे आले तेही मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर आता स्वामींना दुःखामध्ये नाही बोलवायचं आपल्याला, तर आपल्या सुखांमध्येही बोलवायचंय. अनेक लोक काय होतात की आपल्या सर्व इच्छा पूर्ण झाल्यानंतर कोण स्वामी विसरून जातात. मग ते त्यांचं जो हिशोब आहे तो हिशोब मोजण्यात दंग राहतात, ऐश करण्यामध्ये दंग राहतात, सर्व सौख्य भोगण्यात ते लोक दंग राहतात. पण ही चूक अजिबात करू नका. आज जी सेवा सांगेन या सेवेने तुमचं नव्हे तुमच्या सात पिढ्यांचा अक्षरशः उद्धार होईल. कारण एवढी पॉवरफुल दोन हजार चोवीस मध्ये गुरुवारची करायची सेवा सांगणार आहे. फक्त मनाला एक ठाम गाठ बांधून घ्या. जर आपल्याला आपल्या घरामध्ये उन्नती करून घ्यायची तर निश्चितच आपण दत्त संप्रदायाचा प्रसार केला पाहिजे. प्रत्येकाने मरण्याच्या आधी एक तरी दत्त सेवेकरी किंवा एक तरी स्वामी सेवेकरी तयार केला पाहिजे. दोन हजार चोवीस मध्ये प्रत्येकाने हा संकल्प करा, काहीही होऊ दे, मी एक व्यक्ती निर्व्यसनी बनवेन, मद्यपान आणि मांसाहार या गोष्टीपासून मी त्याला लांब ठेवेन आणि मी त्याला स्वामींचा महिमा सांगेन, दत्ताईचा महिमा सांगेन आणि त्याला मी माझ्या संप्रदायात आणेन आणि मी त्याला स्वामींच्या चरणामध्ये नेहेन. फक्त एवढा छोटासा संकल्प करा. स्वामी राया बघा तुमच्यावर कसे कृपा करतील. तर आता प्रत्येक जणांच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा किरकोळ असतात, स्वामींसाठी त्या किरकोळ आहेत. पण स्वामींच्या दरबारामध्ये जो पण भक्त झोळी खाली घेऊन जातोय, तर त्याच्यासाठी स्वामी ती झोळी अगदी भरभरून देत असतात. मी तुम्हाला सांगतो, गुरुचरित्रामध्ये याचा दाखला आहे. अनेक लोकांना अनेक लोक त्रास देतात आणि त्रास देत असताना स्वामी काय सांगतात की जो पण माझ्या भक्ताला त्रास देईल त्याला मी व्याजासहित परत करेन. म्हणून सांगतो बाबांनो, स्वामी सेवा करत असला, दत्त सेवा करत असला तर कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला द्वेषाने बोलू नका, कुणाकडे रागाने पाहू नका. जो कोणी करेल तो सर्व भरेल. आपण फक्त पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी स्वामी बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. फक्त आपल्याला जीवनामध्ये हे करायचंय. मी तुम्हाला आजही सांगतो, माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ते नेहमी भक्तांना म्हणतात की बाळांनो, तुम्ही रामाला जपा, राम तुम्हाला जपेल. मला सांगण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही स्वामी नाम जपा, तुमचा प्रपंच स्वामी सांभाळतील. जरी एखाद्या वेळेस आपली इच्छा नाही पूर्ण झाली, जरी आपल्याला थोडंसं आयुष्यामध्ये कमी जरी पडलं तर संकोच वाटून देऊ नका. किंवा इतरांना खूप सारं मिळालेलं आहे, शेजाऱ्यांना खूप मिळालेलं आहे आणि आपल्याकडे काही नाहीये, तर त्याचं दुःख मानण्याची काही एक गरज नाहीये. कारण झाडाची सावली झाडाखाली कधीच थांबत नाहीये. आज जरी तुमच्या जीवनामध्ये अंधकार असेल तर उद्याचा येणारा दिवस प्रकाश घेऊन येणार आहे. मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे जुनी लोक म्हणायची की जसं पेराल तसंच उगवेल. आज आपल्या जीवनामध्ये खूप सारं दुःख आहे, दारिद्र्य आहे, कष्ट आहे. आज आपल्याकडे कोणताच मार्ग नाहीये. अक्षरशः खंगून गेलेलो आहे आपण, काम करून करून अक्षरशः कंटाळून गेलेलो आहे. आपली गरिबीच आपली दूर होत नाहीये. पण जे तुम्ही आज तुमच्या जीवनामध्ये स्वामी नामाचं जे बीज रोवणार आहे ते बीज अंकुरी सहित एक दिवस पूर्णपणे उगवणार आहे. आणि उगवल्यानंतर बघा तुमच्याही जीवनामध्ये कधी ना कधीतरी स्वामी राया नक्कीच सुखाचे दिवस आणणार आहेत. हे दत्तवाणी सत्यवाणी बोलतो. आज तुम्ही सेवा केली तर उद्या कदाचित तुमच्या मुलाबाळांच्या नशिबामध्ये खूप सारं स्वामी काही लिहून ठेवतील, अक्षरशः तुमचं प्रारब्ध बदलून ठेवतील. आणि स्वामी नामाने काय होणार आहे, तर स्वामी नामाने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार आहे. आपण चौऱ्याऐंशी लक्षाच्या फेऱ्यामध्ये अडकणार नाहीये. कारण आपण स्वामींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या रूपामध्ये पूजतो. म्हणजे दत्ताई स्वामींच्यात आहे, मग दत्ताई नक्कीच आपल्यावर कृपा करणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की स्वामींचं ज्यावेळेस रोज नामस्मरण करताय त्यावेळेस दत्ताईचंही तुम्ही नामस्मरण करायला शिकलं पाहिजे. श्री गुरुदेव दत्त हा मंत्रही तुम्ही स्वामींच्या मंत्राच्या आधी किंवा मंत्राच्या नंतर म्हटला पाहिजे, तर तुम्हाला जीवनामध्ये खूप सारे असे बेनिफिट तुम्हाला भेटतील. तर आता दर गुरुवारी कोणती सेवा आपल्याला करायची, तर एक छोटीशी सेवा सांगतो. दर गुरुवारी आपण सकाळी स्वच्छ आंघोळ केल्यानंतर देवापाशी एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची, एक जपाची माळ आपण हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेतल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जप करायचा. आणि इच्छापूर्तीसाठी आपल्याला आपल्या गुरूंचं चरितामृत आहे, लीलामृत आहे, म्हणजे गुरुचरित्र आहे, त्यातील जो अठरावा अध्याय आहे, ब्राह्मणाचं दारिद्र्य स्वामींनी श्री गुरूंनी दूर केलेला आहे, तो अध्याय आपल्याला रोज डेली वाचायचा आहे. वाचायला सुरुवात झाली की एकदम कंठस्थ होऊन जाईल, म्हणजे पाठ होऊन जाईल. बघा श्री गुरु तुमच्यावर कशी कृपा करतील. तुम्ही सांगचाल की दादा गुरुचरित्रातला अठरावा अध्याय आणि स्वामी आईचं नामस्मरण चालू केल्यापासून आमचं घर खूप प्रगतीपथावर आहे, आमच्या घरावर कोणतंही संकट येत नाहीये. जरी कुणाच्या जीवनामध्ये जरी प्रगती नाही झाली तर बा सगळ्यांनी लक्षात ठेवा की तुमच्या जीवनामध्ये स्वामीराया कोणतंच संकट येऊन देणार नाहीये. कसं असतं की कुणाच्या जीवनामध्ये अकाल मृत्यू लिहिलेला असतो, अपघात असतात किंवा जे लोक पाठवणाऱ्या बाधा असतात किंवा आजारपण घरातला असतं किंवा जे ग्रहांचे त्रास असतात, हे त्रास स्वामीराया थांबवतात. हे तेव्हा सत्य मी तुम्हाला सांगतो, दत्ताई हे सर्व थांबवते. हे आपल्याला कळत नाही आणि आपल्याला वाटतं की यांना पैसा नाही, आपल्याकडे पैसा नाहीये, स्वामींची सेवा करतो आम्हाला पैसा भेट भेटत नाहीये. अरे पण तुला काय माहित आहे की पुढे जाऊन दहा वर्षांनी, पाच वर्षांनी, दोन वर्षांनी तुझ्याबरोबर काय होणार आहे? पण ते स्वामींना माहित आहे. जर तुझा ऍक्सिडेंट होणार असला आणि स्वामी नामाचं जे कवच तुझ्या आजूबाजूला निर्माण झालेलं आहे, तर ते ऍक्सिडेंट जर त्याच्यामध्ये तुझा जर पाय जाणार असेल तर अक्षरशः तो ऍक्सिडेंट अशी गाडी बाजूला जाऊन धडकेल, थोडस तुला खर्चटेल, त्याच्यामध्ये तुला काहीच होणार नाहीये, फक्त थोडस खर्चटेल. हे स्वामी नामाचं जे कवच आहे ना, हे स्वामी नामाचं पुण्य आहे ना, तुझा पाय तरी किमान किमान वाचला ना.
हे मात्र तू लक्षात घे ना. जर समज दोन वर्षाने तुझ्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप असं आजारी पडणार आहे, गंभीर असा त्याला रोग जडणार आहे, आणि हे प्रारब्धामध्ये आहे, हे ब्रह्मदेवांनी लिहून ठेवलेलं आहे. पण तुम्ही स्वामींची सेवा घरामध्ये करताय आणि स्वामींची सेवा केल्यामुळे तुमच्या दोन वर्षानंतर एखादा व्यक्ती तुमच्या घरातला आजारी पडला तर थोडाफार तो आजारी पडेल, जसं प्रारब्धात लिहिलेलं आहे. म्हणजे त्याला एखादा गंभीर आजार नाही होणार, तो किंचित ताप येईल, डोकं दुखेल किंवा चक्कर आल्यासारखं होईल, असे थोडेफार त्रास त्याला होतील. मी हे का ठामपणे सांगतोय, कारण हे मी स्वतःच्या जीवनामध्ये अनुभवलेलं आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही फक्त स्वामी नामाचं, दत्त नामाचं महात्म्य जाणून घेतलं पाहिजे आणि रोज आपण शब्दांची खेळी मुखामध्ये आपल्या नाचवली पाहिजे. फक्त नाम साधनेमध्ये आपण डुंबून राहिलं पाहिजे. बघा, स्वामी राया तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.